दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर. कोकणनगरमध्ये पाण्याचा प्रश्न जीवनमरणाचा झालाय. सेना सत्तेत असून या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. 23 मेला आपण खासदार झाल्यावर तुमचा प्रश्न पहिला हातात घेईन असा शब्द माजी खासदार निलेश राणे यांनी कोकणनगर वासियांना दिलाय. पाहूयात काय म्हणाले निलेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोकण नगरचे अनेक रहिवासी राहणारे अनेक दिवसापासून माझ्याकडे येत आहेत, पाण्याची समस्या घेऊन येत आहेत. त्याचा पाठपुरावा मी सातत्याने नगरपालिकेशी करत आहोत. मी स्वतः कोकण नगरच्या पाण्याच्या विषयासाठी सीओ साहेबांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की आपण 21व्या शतकात राहतो, पाणी शिवाय राहायचं कसं? कुठल्याही शतकामध्ये असू दे, माणसं पाणी विना कशी राहतात, कशी कशी राहू शकतात? पाणी ही मूलभूत सुविधा आहे, ती आपण दिली पाहिजे आणि जर नाही दिली तर त्याच्यावर कारवाई होऊ शकते. अशा या व्यवस्थेमध्ये आपण सगळे अडकलेलो आहोत. साधं पाणी, आपण शहरात राहणारी लोक विचार करा ग्रामीण भागामध्ये काय अवस्था असेल. पण मी तुम्हाला त्यांच्याशी जोडणार नाही, कारण का तुमची काही चूक नाही. आज नगरपालिका कोणाच्या हातात आहे, कोणाच्या हातात आहे? नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष कोण, सत्ता कोणाची आहे, आमदार कोणाचा आहे, खासदार कोणाचा आहे, पालकमंत्री कोणाचा आहे? सगळ्या एकाच पक्षाचा आहे, शिवसेना. एकाच पक्षाचे हे सगळे लोक असून सुद्धा आज पाण्याचा प्रश्न सोडू शकत नाही. मला मेहताब साखरकर आता सांगत होता, जवळपास 10 वर्षापासून हा विषय असाच झुलवत ठेवला. अहो आपण शहरात राहतो, वॉर्ड क्रमांक आहे आपल्याला, आणि पाण्याचा विषय सत्ताधारी सोडू शकत नाही. 15 वर्षापासून आमदार बसलाय तुमचा, 5 वर्षापासून खासदार आहे, नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष शिवसेनेचा, सत्ता शिवसेनेची, तरी तुम्हाला पाण्यापासून वंचित ठेवलं. काय चुकी होती तुमची मला माहित नाही, कारण का आमदाराला आणि या खासदाराला काय हिसाब चुकते करायला आवडतात. मी सीओ साहेबांनी बोललो, साहेब शासन करा, आपण 21व्या शतकात राहतो, पाणी मिळत नाही साधं लोकांना. हे सगळे राहणारे तुमच्याकडे फक्त पाणी मागतायत, तुमच्या घरातला पैसा मागत नाहीये किंवा उदय साहेबांच्या घरातलं काय मागत नाहीये. अजूनपर्यंत तो विषय असाच झुलवत ठेवला.
पण मी तुम्हाला 100% शब्द देतो या व्यासपीठावरून, निलेश राणे 23 तारखेला 23 मेला खासदार झाल्या झाल्या कोकण नगरचा पहिला हा पाण्याचा प्रश्न सोडून टाकला. गरज पडली माझ्या खिशातले पैसे टाकीन, पण कोकण नगरचा पाण्याचा प्रश्न सोडवीन हा शब्द आहे मला तुम्हाला. मी पाण्यावरती राजकारण करत नाही हो. ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या लोकांना मिळायला पाहिजे. आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात इथे आहे, मला त्यांची सगळी अडचण माहिती आहे, त्यांची बचत गटाची अडचण आहे. कुठेतरी एक व्यवसाय उभा राहावा बचत गटाच्या माध्यमातून अशी एक मागणी कोकण नगरमधून आली. तर मी माझ्या सगळ्या माता भगिनींना वचन देतो, बचत गटाचं जाळं जे आमच्या आई साहेबांनी तिकडे त्या जिल्ह्यात विणलंय तेच बचत गटाचं एक साधन मी तुम्हाला निवडणुकीनंतर इथे उपलब्ध करून देईन. तुम्ही फक्त आशीर्वाद ठेवा, तुम्ही फक्त आशीर्वाद ठेवा. आज या शिवसेनेला काय कुठल्या भाषेत कळतं ते त्या भाषेत बोलतोय. मी कधी पाण्याच्या विषयावर, बचत गटाच्या विषयावर, माता भगिनीच्या विषयावर, तरुणांच्या विषयावर, बेरोजगारीच्या विषयावर कधी राजकारण केलं नाही. समोर येणारा तरुण, समोर येणारी व्यक्ती, तुम्ही कुठल्या पक्षातले हे मी कधी विचारलं नाही. आणि कशाला विचारावं, आपण समाजकारणात आहोत. निवडणुका फक्त 5 वर्षातून एकदा येतात. मी काय निवडणुकीसाठी माझा जन्म झालेला नाही. ज्या घराण्यात माझा जन्म झाला, साहेबांनी 40 वर्ष फक्त समाजकारणात घालवली, कुटुंब उभी केली, त्या कुठल्या तरी कुटुंबातला मी एक लागतो, या राणे घराण्यातला मी एक लागतो आणि म्हणून त्या समाजसेवेच्या भावनेतून हे सगळं चालतं. मला काय मतं कमवायची नाही फक्त, पण जे मागच्या 6-8 महिन्यापासून तुम्ही सगळे बघत असाल की समाजकारण सोडून द्या, माणुसकी सुद्धा नाही या लोकांना. रत्नागिरी सारख्या तालुक्याला, शहराला, आज ग्रामीण भागामध्ये जाल जिथे 4000 मिलीमीटर पाऊस पडतो कोकणामध्ये, या जिल्ह्यामध्ये, तिकडे पाणी टंचाई गावागावात आहे. आमचा आणि आमदारांचा वाद कुठे सुरू झाला? आता वाटतपासून सुरू झाला. जिथे पाण्याचा प्रश्न होता तिकडचा अधिकारी पाणी देत नव्हता. आम्ही माझ्या भाषेत त्याला सांगितलं की पाणी तुला दिलंच नाही तर तुला या खुर्चीवर बसता येणार नाही. पाणी सुरू झालं वाटतमधलं. आमदार अगोदर राष्ट्रवादीत होता, त्याच्यानंतर स्वतःच्या स्वार्थासाठी शिवसेनेत गेला. इकडचा नगरसेवक वाटत राष्ट्रवादीचा आहे, कुठेतरी त्याला अडकवायचा, त्याला कामच करू द्यायचं नाही. म्हणून नगरपालिकेतून या सगळ्या हालचाली होतात, लक्षात ठेवा. हे तुम्हाला बाहेरून कळत सुद्धा नाही. तुम्हाला वाटत असेल नगरसेवक काम करत नाही, अहो नगरसेवक नाही असं काय काम करत नाही. तिथून जे काय ठरलं जातं नगरपालिकेतून की हा आपल्या पक्षातला नगरसेवक नाही, ह्याला आताच आडवा करा, ह्याला काम करू देऊ नका. म्हणून ज्याला काम करायची इच्छा जरी असली तरी त्याला काम करू देत नाही.
नगरसेवक चांगला जरी असला तरी तो तुमच्या समोर वाईट कसा आहे, तो निष्क्रिय कसा आहे, असंच सगळं तुमच्या समोर दाखवायचं. हे किती वर्ष आपण चालवणार आहोत? मी नाही सहन केलं, मी नाही सहन केलं, तुम्ही सहन करू नका. असतील ते संख्येने जास्त, तर त्याच्याने काय फरक पडला? नुसती त्यांच्याकडे संख्या जास्त आहे म्हणून आपण गप्प बसायचं, त्याच्यासाठी आपला जन्म झाला काय? अरे आपण घरी गेल्यावर आपल्या घरच्यांना काय सांगणार? एक असे फक्त संख्येने जास्त होते म्हणून मी घाबरलो, म्हणून मी त्यांच्यासमोर उभे राहिलो नाही, म्हणून आम्ही एक संघ राहिलो नाही. अहो आपल्या घरच्यांना तोंड कसं दाखवाल? ते फक्त संख्येने जास्त आहे, हिंमतीमध्ये तुम्ही जास्त आहात, ही दाखवायची निवडणूक आहे. अहो एकदा हिंमत करून बघा. जशी आमच्या कार्यकर्त्याने मेहताब असेल, शोएब असेल, आमचा उभे धोडेकर असेल, संघर्ष करतायत रोजच्या रोज, कोणासमोर झुकले नाहीत. त्यांनी ठरवलं की उभं राहायचं तर फक्त निलेश राणे सोबत उभं राहायचं, म्हणून रोज झुंज देत आहेत शिवसेनेशी, रोज संघर्ष करतायत शिवसेनेशी. अहो आमचा नाही संघर्ष आमच्या स्वार्थासाठी, मला काय बंगला नाही बांधायचा. अहो ही झुंज तुमच्यासाठी आहे. एक निलेश राणे जर इथे पडून परत गेला, आम्हाला जर इथे आडवं करून परत गेलं तर कोण इथे दुसरा निलेश राणे उभा राहणार नाही. हे असाच संघर्ष कधी परत कधी पेटणार नाही. आपण मागायचं कोणा? या भिकाऱ्यांसमोर. या शिवसेनेकडे आहे काय देण्यासारखे? हे स्वतः श्रीमंत होतील पण तुम्हाला पैसे देणार नाही. सरकारचा पैसा आणि सरकारचे कार्यक्रम ह्याच्यामध्ये 5 वर्ष गेली. उदय सामंतनी फक्त वडिलांच्या कंपनीच्या नावावर करोडचे ठेके घेतले, करोडची कामं घेतली. अहो तर त्या कंपनीचा पैसा नव्हता, ते उदय सामंताच्या घरचा पैसा नव्हता, तो सरकारचा पैसा होता. त्याच्यावर त्यांनी पैसे कमवले. ते पैसे जे कमवले ते तुम्हाला निवडणुकीला आता येऊन देणार, म्हणजे त्याचा फायदा हा फक्त सरकारने केला आणि तोच पैसा त्यांनी आणून तुम्हाला दिला. त्याचं स्वतःच काय केलं? अहो तुम्ही एवढे मोठमोठे कॉन्ट्रॅक्टर त्यांना बनवले, पण रत्नागिरीला आज पण दरडोई उत्पन्नामध्ये वरती नाही नेलं त्यांनी. मच्छीमारांचे प्रश्न नाही सोडवले. अहो बिचारा मच्छीमार रोज रडतोय. कालपासून काय नवीन नाटक सुरू केलं? आता मच्छीमारा नाटक करा, कारण का मच्छीमाराच्या विरोधात चालले. आमचा राजन सुर्वे काल पकडला गेला, घरी जात होता बिचारा, फक्त तो बाजू घेतो मच्छीमारांची म्हणून घरी चढताना, शिडी चढतानाच त्याला पकडला आणि त्याला तुरुंगात टाकला. तसंच सिंधुदुर्गात पण केलं, जवळपास 17-18 मच्छीमार अरेस्ट झाले, तुरुंगात आहेत. का? कारण का ते आता उदय सामंतच्या विरोधात आहेत, ते आता शिवसेनेच्या विरोधात आहेत, म्हणून पकडून पकडून धरून धरून तुरुंगात टाकतायत. ही जर निवडणूक गेली ना 2019ची, परत नाही येणार अशी, मग 5 वर्षांनी येईल, मग सांगण्यासारखं काय राहणारच नाही.
ह्यांना वाटेल की काय झालं, 2019ला आम्ही निलेश राणेला आडवं केलं, आम्ही महाराष्ट्र स्वाभिमानला हरवलं, ते एवढे आमच्या अंगावर येत होते, आमच्यावर एवढा संघर्ष करत होते, आम्ही त्यांना नाही भीक घातली, तर आता कोण आपल्या समोर उभा राहणार? परत कोण समोर उभा राहायला येणार नाही. ही एकच संधी आहे, ही एकच संधी आहे. आज निलेश राणेच त्यांना पुरून उरलाय, महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष त्यांना पुरून उरलाय, कारण का त्यांना कसा तरी मला आडवा करायचा आहे. त्यांना माहिती हा पैशाने विकत जाणार नाही, राणेंवर ला विकत घेणारी अशी कोणाची अवकात नाही तिकडे. आम्ही कधी विकले जाणार नाही, आम्ही कधी यांच्यासमोर गुडघे टेकणार नाही. आता सगळीकडून आता दबाव सुरू झाला, सगळीकडून जेवढी सरकारची यंत्रणा वापरता येतील तेवढी सगळी सरकारची यंत्रणा वापरतायत. कसा तरी निलेश राणे हरला पाहिजे, नाहीतर हे डांबर कसे चोरणार, डांबर चोरी कशी घरात, डांबर चोरीचे पैसे घरापर्यंत कसे जाणार, किरण सामंत डांबर चोरीच्या पैशातून तंबाखू कसा खाणार, उदय सामंत चौथं लग्न कसं करणार, आणि खासदार साहेब फेअर अँड लवली कसं घेणार. ती कंपनी बंद होणार, कारण हा कधीच गोरा नाही होणार. मी तुमची सेवा करण्यासाठी संधी मागतो. मला जर 5 वर्ष तुम्ही जर संधी दिली तर तुमच्या घरातल्या सदस्यासारखं तुमचं काम करीन. माझे दरवाजे तुमच्यासाठी कधीही बंद नसतील. तुमचा घरचा माणूस तुम्हाला दिल्लीला जर पाठवायचा असेल तर एक संधी निलेश राणेला देऊन बघा. हे अर्धे घाबरले आहेत, अर्धे हरलेले आहेत. त्यांना कसं तरी आपल्याला बाकीचं उरलं सुरलं दिवसामध्ये त्यांना आपल्याला काहीतरी घडवायचं आहे, पण ते घडायला देऊ नका. निलेश राणेला एक संधी द्या. जे मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगितलंय ते सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी दिवस रात्र मेहनत करीन, कारण का दुसरं माझ्याकडे आयुष्यामध्ये करण्यासारखं काही नाही. जेवढं करीन ते आयुष्यपर्यंत मरेपर्यंत तुमच्यासाठी करीन. पण एक संधी येणाऱ्या 23 एप्रिलला माझी निशाणी नवीन आहे, फ्रीज. त्या फ्रीजच्या बाजूचं बटन दाबा आणि तुमची सेवा करायची संधी द्या, एवढं तुमच्या समोर सांगतो.